रामकृष्ण राम हरी व्यास भक्तीचा या आपल्या YouTube चॅनलवर आपले सहर्ष सहर स्वागत आहे येणाऱ्या श्रावण मासा निमित्त शंकराचे सुंदर चालीतील सुंदर सेवे भजन आपण सर्वांसाठी घेऊन आलो आहोत आला शंकराचा वार बाईमी धरीला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार आला शंकराचा चावार, वार बहिणी धरिला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार आला शंकराचा वार बहिणी धरिला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार शिव दर्शनाचा मला लाग आनन्द तुजे नाव गीता मलावतो आनन्द कर्शी भक्ताचा उद्धार शिव महिमा अपरंपार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार शिव दर्शनाचा मला लागला छंद तुझी नावगीता मला होतो आनंद कळशी भक्ताचा उद्धार शिव महिमा परंपार श्रावण मासात होतो शंभूचा जय जै जयकार आला शंकराचा वार बैमी धरिला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार आला शंकराचा वार बैमी धरिला सोमवार आला शंकराचा वार बहिणी धरेला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार बोले नाथा दर्शनाची फारच घाई तुझा दर्शनासाठी येते पायी पायी वंदीते मी वारंवार दावी मजला चमत्कार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार भोलेनाथ दर्शनाची फारच घा तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी वंदी ते मी वारंवार दावी मजला चमत्कार श्रावण मासात होतो तो शंभूचा जय जयकार आला शंकराचा वार बाई धरला सोमवार आला शंकराचा वार धरला सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार हो जय जय भोले बोलेला तुला आता एकच मागन सुख शांती तु दे दर्शना येईन तुझा जप मी करणार तुला वाहिन बेल हार श्रावण मासात होतो शंभूचा हो जय जयकार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार भोले तुला आता एकच मागन सुख शांती नांदू देरे रे दर्शना तुझा हो जप हो मी करणार तुला वाईन बिलकुल श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार आला शंकराचा वार बहिणी धरीला सोमवार आला वार सोमवार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार असेच हो नवनवीन भजनेने अभंग ऐकण्यासाठी चॅनलला आपल्या लाईक ला सबस्क्राईब शेअर नक्की करा धन्यवाद